जय जय रघुवीर समर्थ. सुंदर जीवनाचे रहस्य म्हणजे प्रार्थना आणि प्रार्थनाच आहे. जे इतरांच्या प्रार्थनेत सामील होतात, आनंद त्यांच्या दारावर पहिल्यांदा ठोठावतो. कठीण काळात नेहमी प्रार्थना करा, कारण जिथे माणसाचे धैर्य संपते तिथेच देवाची दया सुरू होते. तो दोषांचीही प्रार्थना ऐकतो. भक्तांनो, एकदा त्या परमेश्वराजवळ हात जोडा, तुम्ही कधीच निराश होणार नाही. आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण प्रार्थना करू नये, तर संकटांना तोंड देण्याचे धैर्य मिळावे म्हणून नेहमीच प्रार्थना केली पाहिजे. आपल्या आयुष्यात एका प्रार्थनेशिवाय कोणताही मार्ग नाही, कारण एका देवाशिवाय कोणीही आपलं ऐकत नाही. प्रार्थनेला रंग नसतो, पण जेव्हा प्रार्थनेत रंग येतो तेव्हा तुमचे जीवन अनेक रंगांनी भरून जाते. ज्यांना स्वतःचा अभिमान होता ते पोहतानाही बुडाले होते, आणि ज्यांच्यावर देवाने दया केली त्यांना पोहता येत नसतानाही देवाने वर काढले होते. मी रोज पाप करतो, तो रोज मला माफ करतो. काय करणार, सवयीने मी मजबूर आहे आणि तो दयेने प्रसिद्ध आहे. थोडी पूजा आपले खूप दुःख बरे करते आणि एक छोटीशी प्रार्थना आपले संपूर्ण जीवन समृद्ध करते. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी प्रार्थना कराल तेव्हा ती चांगल्या प्रकारे आणि प्रामाणिकपणाने करा, कारण ती प्रार्थना प्रथम तुमच्या बाजूने स्वीकारली जाते. हे परमेश्वरा, आमच्यामुळे कोणाचेही मन दुखू देऊ नकोस. अरे देवा, असं काहीतरी कर की आमच्यामुळे सर्वांना सुख मिळावे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. प्रार्थना जिभेने नाही तर हृदयातून येते, कारण ज्यांना जीभ नसते त्यांची देखील ईश्वर प्रार्थना स्वीकारतात. मनुष्य जितक्या वेळा devachi prarthna करतो तितक्या वेळा त्याचे नशीब बदलत असते. प्रेमळ भक्तांनो, डोळ्यात थोडा ओलावा ठेवा, ओठांवर प्रार्थना ठेवा, देव तुम्हाला भेटायला नक्कीच येईल. फक्त तुमच्या हृदयाचे दरवाजे उघडे ठेवा. ना संपत्तीने, ना संसाराने, ना घराने, फक्त आणि फक्त भगवंताच्या स्मरणानेच मनाला शांती मिळते. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा.
जे घडते ते देवाला मनापासून मान्य असते, पण अडचण अशी आहे की काही गोष्टी आपल्यालाच मान्य नसतात, त्या मान्य करायला शिका. मला बुडण्याची भीती वाटत असेल तर मी तुझा कसा होऊ शकतो? परमेश्वरा, नाव तुझी, नदी तुझी, साहिल तुझा, सर्व काही तुझंच आहे. मग मला भीती कशाची वाटावी? जोपर्यंत मनुष्य मीपणापासून वेगळा होत नाही तोपर्यंत त्याच्याजवळ देव पोहोचतच नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यातून तुमच्या मीपणाला कायमचं काढून टाका. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. सर्व काही विचारायचंच असेल तर त्या देवाला विचारा, कारण त्याला जिभेवर येण्यापूर्वीच आपल्या प्रार्थनेचे पूर्ण कारण माहीत असते. प्रार्थनेपासूनच सिद्धी होते. प्रार्थना एक आशीर्वाद आहे. प्रार्थना एक संरक्षण आहे. प्रार्थना ही माफी आहे. प्रार्थना करण्यास कधीही विसरू नका, कारण जगातील प्रत्येकालाच प्रार्थनेची आवश्यकता आहे. तुमच्याबद्दल तक्रार करणारे इतर खूप जण असतील, पण परमेश्वर तुमची तक्रार कधीच करत नाही. हे परमेश्वरा, तू मला जवळचा वाटतोस. अरे ईश्वरा, तू माझा अपमान कधीही केला नाहीस. आपल्या परमेश्वराशिवाय ना कोणी आपल्यावर प्रेम करतो, ना कोणी आपल्या नावावर प्रेम करतो. तुम्ही सहमत असाल तर गॉड is great अशी कमेंट करा. भगवंताची नशा असलेल्या भक्तांना देव नेहमीच भेटतो. खूप धर्म आहेत, कोणी हिंदू आहे, कोणी शीख आहे, कोणी ख्रिश्चन आहे किंवा कोणी मुस्लिम आहे, पण परमेश्वर एकच जागा आहे जिथे सर्व माणसे बनत असतात. मनापासून एकदा तुमच्या परमेश्वराला हाक मारा आणि मग बघा तो तुम्हाला भेटायला येतो की नाही. कोणाला काहीच माहीत नाही जे परमेश्वराला माहीत आहे. स्वतःला एकटे समजू नका, कारण तो सर्व काही जाणतो. जर तुम्ही देवाची उपासना करत असाल तर नक्कीच स्वतःवर विश्वास ठेवा. देवाचे नाव जिभेवर असावे आणि अंतःकरणात श्रद्धा नसावी, हे पूर्णपणे चुकीचं आहे. अश्रू नसते तर डोळे इतके सुंदर नसते आणि दुःख नसते तर सुखाची किंमत कळालीच नसती. जर देवाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण केल्या असत्या तर पूजेची किंवा प्रार्थनेची गरज लागली नसती. देव देवदूत होईल, ज्या ठिकाणी माणुसकी मानवी नाते बनवेल. जय जय रघुवीर समर्थ.
तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू दे. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.